नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. माझं सर्व समाजासाठी, घटस्फोटित, विधवा, विधूर, शेतकरी या सर्वांसाठीच माझं एक बंधन वधूवर सूचक केंद्र आहे आणि माझं सर्व समाजासाठी आहे, मुस्लिम सोडून सनी, कारण की मुस्लिम लोकांना काही गरजच नाही आहे, त्यांचे लवकर लग्न होतात, त्याच्यामुळं मुस्लिम समाजाचे तर आपल्याकडे आतापर्यंत कोणी आलेले नाही आहे आणि नाही पण. तर माझ्याकडे आता एक न्हावी समाजाची मुलगी आलेली आहे. मुलगी बी सी एस झालेली आहे, बी सी एस करून एम सी ए झालेली आहे. मुलगी चांगली शिकलेली आहे आणि तिचा जन्म पंच्याण्णवचा आहे. तर मुल या मुलीला सुद्धा म्हणजे असा वेल सेटलच मुलगा हवा आणि चांगला शिकलेला मुलगा पाहिजेत आणि तिला म्हणजे कास्टचं काही असं नाही आहे, पण शक्यतो झालं तर न्हावी समाजामध्येच पाहिजेत आणि चांगला जर सुशिक्षित शिकलेला असला तर अदर कास्टमध्ये सुद्धा चालेल. तर या मुलीचा परिचय जर कोणाला योग्य वाटला असेल, आवडला असेल तर तुम्ही अठ्ठ्याऐंशी झिरो त्रेसष्ट नव्वद सहाशे सोळा या नंबरवर संपर्क करू शकता. आणि त्याचबरोबर आज नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्वांचं नवीन वर्ष चांगलं जावं आणि त्यासाठी आपण आज नवीन वर्षाचे म्हणजे जे बी नोंदणी करतील आज, तर आज आणि उद्या, तर त्यांच्यासाठी आपण पाचशे रुपये डिस्काउंट देत आहोत. म्हणजे सहा महिन्याची नोंदणी केली तर तीन हजार रुपयाच्या ऐवजी अडीच हजार रुपये घेतल्या जाईल आणि एक वर्षाची नोंदणी केली तर पाच हजाराच्या ऐवजी साडेचार हजार रुपये घेतल्या जाईल. तर जर कोणाला नोंदणी करायचं असेल तर तुम्ही आज आणि उद्या नोंदणी करू शकता. तर याच्यासाठी तुम्हाला पाचशे रुपये डिस्काउंट आहे. आणि ज्यांना नोंदणी करायची असेल त्यांनी अठ्ठ्याऐंशी झिरो त्रेसष्ट नव्वद सहाशे सोळा या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.